नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी नवरात्र स्पेशल आहे, जी तुम्ही उपवासाला खाऊ शकाल. आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे वरईचा उपमा. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी सुद्धा तुम्ही परफेक्ट बनवू शकाल. इतक्या सोप्या पद्धतीने आपण हा उपमा बनवलेला आहे. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचा उपमा बनवण्यासाठी एक वाटी वरई घेतलेली आहे. पहिली वरई कशी दिसते ते तुम्हाला मी दाखवते. बघा, जसं जाडावाला रवा असतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाडसर अशा पद्धतीने दिसते. कोणत्याही दुकानामध्ये सहज मिळेल. आज तुम्हाला मी परफेक्ट प्रमाण घेऊन उपमा कसा बनवायचा ते मी दाखवणार आहे. त्यासाठी पुढची प्रोसेस बघूया. पहिले एक चमचाभर तूप घ्यायचं आणि ही जी वरई आहे ती चांगली भाजून घ्यायची. स्लो गॅस करायचा आणि स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे. वरई भाजून झालेली आहे. बघा कशा पद्धतीने दिसते भाजल्यानंतर. थोडीशी अजून पांढरट कलर येतो, त्यावेळी समजायचं की आपली वरई भाजून झालेली आहे. तर आता काढून घेऊया. आता एक चमचाभर तूप घ्यायचं आणि कडकडीत गरम करून घ्यायचं. या उपम्यासाठी खूप तूप किंवा तेल लागतं असं काही नाही. तुपामध्ये बनवा किंवा तेलामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे आणि जिरे चांगले तेलामध्ये फुलू द्यायचे. जिरे तेलामध्ये छान फुललेले आहेत. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे ती म्हणजे हिरवी मिरची. मी ते मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही मिरची वाटून सुद्धा मिक्सरला घेऊ शकता. अगदी लहान मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही मिरची साईडला करू शकता. मिरची थोडीशी भाजून झालेली आहे. आता याच्यासोबतच आपण काय करणार आहे, दोन ते तीन चमचे कच्चे शेंगदाणे घेणार आहे आणि छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे किंवा भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्यासोबत आपली ही उरलेली मिरचीसुद्धा छान भाजली जाईल. उपीटमध्ये शेंगदाणे वगैरे असं मध्ये मध्ये खायला छान वाटतं, म्हणून मी थोडेसे कच्चे शेंगदाणे घेतलेत. आता शेंगदाणे आणि मिरची छान भाजून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, जी वरई भाजून घेतली ती आता टाकायची आणि छान अशी परतून घ्यायची.
वरई तुपामध्ये छान अशी परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ तुम्ही नंतर टाकलं तरी चालेल किंवा आता टाकलं तरीसुद्धा चालेल. मी ते अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, तुम्ही चवीनुसार घ्या. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे मी भाजून घेतले, जाडसर असे वाटून घेतलेले आहे. जसं आपण साबुदाण्याच्या खिचडीसाठी शेंगदाण्याचं कूट जाडसर वापरतो तशा पद्धतीने घ्यायचं आहे. तुम्ही शेंगदाणे आणि मिरची एकत्र वाटून घेतली तरीसुद्धा चालते ह्या वरईच्या उपम्यासाठी, पण मी वेगवेगळे मिरची चिरून घेतलेली आहे जेणेकरून आपल्याला साईडला काढता येतं, कोणाला तिखट कमी खायचं असेल तर. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. आता शेंगदाण्याचं कूटसुद्धा ह्या वरईसोबत आपण भाजून घेतलं. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे, तर इथे गरम पाणी घ्यायचं आहे. एक कप जर मी वरई घेतलेली आहे तर चार कप पाणी घ्यायचं आहे, म्हणजे छान असा हा उपमा ओलसर मस्त होतो. पाणी ओतताना गॅस स्लो करायचा आणि पाणी ओतायचं, कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट उपमा होतो आणि परत तुम्हाला एक्स्ट्राचं पाणी अजिबात टाकायला लागत नाही. आता याला खळखळून उकळी येऊ द्यायचे. खळखळून उकळी आता आलेली आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं. स्लो गॅसवरती आपल्याला हा उपमा बनवून घ्यायचा आहे. झाकण ठेवल्यावर मध्ये मध्ये एक दोन वेळा चेक करायचं, जेणेकरून आपला उपमा जळू नये किंवा खूप पाणी राहिले की नाही ते मध्ये मध्ये चेक करायचं. मी एकदा ओपन करून पाहिलं होतं तर थोडंसं मला असं वाटलं की ओलसर आहे, तर पुन्हा मी मिक्स केलं, पुन्हा झाकण ठेवलं आणि सगळं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी आहे याच्यामध्ये, एवढा ओलसर नको आहे, थोडासा ओलसर दिसला पाहिजे आणि शिजला पण पाहिजे. आणि याच्यामध्ये शेंगदाणे टाकल्यामुळे अशी मध्ये मध्ये दिसतात पण छान, खाताने पण छान लागतात मध्ये मध्ये. जसं पोह्यांमध्ये आपण शेंगदाणे खातो तशा पद्धतीने वरईच्या उपम्यामध्ये सुद्धा शेंगदाणे छान वाटतात मध्ये मध्ये. आता झाकण ठेवूया आणि वाफवून घेऊया. आपण झाकण ठेवून हा वरईचा उपमा छान असा वाफवून घेतलेला आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. तुम्हाला मी मिक्स करून दाखवते. आपला उपमा तयार झालेला आहे. आणि वरईचा उपमा बनवायचं म्हटलं की किती पाण्याचं प्रमाण आपण मी परफेक्ट सांगितलेलं आहे. पण वरईचा भात जर बनवायचं म्हटलं तर आपण काय करायचं, एक वाटी वरई असेल तर दोन वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे सडसडीत मोकळा मोकळा आपला हा भात तयार होईल. पण फक्त काय आहे, गरम गरम पाणी टाकायचं, स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने परफेक्ट उपमा करायचा असेल, एक वाटी वरई असेल तर चार वाटी पाणी घ्यायचं, स्लो गॅसवरती शिजवायचं, पाणी गरम गरम टाकायचं. आता मी झाकण ठेवल्यानंतर बघा कसा छान अजूनही गरम गरम उपमा आहे, सुंदर दिसतोय खायला. तर नक्की अशा पद्धतीचा उपमा तुम्ही नवरात्रीमध्ये बनवा. आणि बाकीचे तुम्हाला नवरात्रीचे उपवासाचे जे जे पदार्थ तुम्हाला खायचे असतील सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओ पहा. अशा पद्धतीचा नवरात्रीमध्ये उपमा बनवा आणि तुम्ही बनवलेला उपमा कसा झाला तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल माझ्या व्ह्यूवरचं खूप खूप धन्यवाद.
मग कसा वाटला हा उपवासाचा उपमा? जर आवडला असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा उपवासाचा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.